गॅप पडत असतो. तो समन्वय आपल्याला साधायचा आहे आणि जास्तीत जास्त जे आपण ऐकतो की नेहमी ऐकत आलो की डिलिव्हरी झाल्या झाल्या, प्रसूती झाल्या झाल्या बाळाला स्तनपान करणं गरजेचं आहे एक तासाच्या आत. तर ते होतं का काही ठिकाणी? नाही. मी मी स्वतः मुंबईमध्ये जेव्हा शिबिर करतो तेव्हा आपल्या सिस्टरना आम्हाला लोक रोज सांगायला लागतं, अरे बाबा, त्या बाळाला छातीत बाळा असतो, त्या गोष्टी आपल्याला सांगायला लागतात. तर ते खूप महत्त्वाचं आहे, कारण आईचं दूध हे बाळाचं पहिलं लसीकरण आहे. आईचं दूध हे अमृत आहे. त्यामुळे ते लसीकरण करणं पहिलं महत्त्वाचं आहे, कारण का त्याच्यामध्ये सगळे अँटीबॉडीज असतात, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे कर्बोदके, प्रथिने, मिनरल्स वगैरे, व्हिटॅमिन्स वगैरे सगळंच त्याच्यामध्ये असतं. त्यामुळं पहिले सहा महिने स्तनपान करणं हे बाळांना गरजेचं आहे. आजचं महत्त्व फक्त कोणासाठी? आज हा आपण हा भोसरी रुग्णालयाचा कार्यक्रम अरेंज केला. की कर्तव्यानिमित्त आपल्याला स्तनपान साजरा करायचा म्हणून आज आपण हे केलं की असंच कार्यक्रम लायन्स क्लबतर्फे ठरवलं. तर आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व काही मान्यवर मंडळी, आपण भोसरी रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर लोखंडे मॅडम, तुम्हाला आता लगेच शिवाजी नगरच्या शासकीय रुग्णालय आपले रोटरी क्लब ऑफ सर्वांना नमस्कार. महाकारुणिक गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिववाणी भूषण राजा शिवछत्रपती, शिक्षणाचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या सर्व महामानवांच्या विचारांना वंदन करून रोटरी क्लब ऑफ डायनॅमिक भोसरीचे संचालक मंडळ डॉक्टर योगेश गडाखे, स्त्रीरोग तज्ज्ञ, शिवनेरी हॉस्पिटल भोसरी आणि तसेच आज आपण जे काही स्तनपान सप्ताहासाठी जो कार्यक्रम आज अरेंज केला आहे रोटरी क्लब ऑफ डायनॅमिक भोसरी आणि साठी हा सप्ताह ठेवला आहे, याचं खूप महत्त्व आहे. मी स्वतः एक स्त्रीरोगतज्ञ आहे, त्यामुळे दैनंदिन रोज आम्ही अशा पेशंट्सच्या काही कंप्लेंट्स ऐकतो. त्याच्यामुळे हा कार्यक्रम घेणं खूप महत्त्वाचं आहे. मला दीपिका लोखंडे मॅडमनी तीन दिवसापूर्वी सांगितलं की सर, आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे, सेवाभावी संस्था आणि आपण मिळून हा कार्यक्रम घेणार आहोत. पूर्वी हा कार्यक्रम लायन्स क्लबतर्फे प्रत्येक रुग्णालयात व्हायचा, पण आता ए पी जे महारुग्णालयात ए पी जे एरियात असणाऱ्या सेवाभावी संस्थांनी तुम्ही हा कार्यक्रम अरेंज करा. तर मॅडमनी सांगितल्यामुळे आम्ही लगेच हा कार्यक्रम अरेंज केला. तर ह्या वर्षीची आपली थीम आहे closing the gap and breast feeding support for all. काय होतं की कुठंतरी कम्युनिकेशन गॅप पडतो, त्याच्यामुळं स्तनपान करण्यासाठी
सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या, कारण डॉक्टर लोखंडे लोखंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या भोसरी रुग्णालय, त्याचबरोबर बालरोगतज्ञ डॉक्टर सारिका चव्हाण मॅडम यांना विनंती. सगळ्यांचं असं शासन स्वागत. आपण रोटरी क्लब ऑफ डायनामिक भोसरीतर्फे आणि नवीन रुग्णालय भोसरी यांच्या संयुक्त विद्यमाने स्तनपान सप्ताह हा साजरा करतोय. तर त्यानिमित्त स्तनपान सप्ताहाचे प्रास्ताविक आमच्या रोटरी क्लब ऑफ डायनामिक भोसरीचे संचालक सन्माननीय डॉक्टर योगेश गाडेकर सर हे प्रास्ताविक करतात.
सर्वांना नमस्कार. महाकारुणिक तथा तथागत डॉक्टर तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कुलवाडी भूषण राजा शिवछत्रपती, शिक्षणाचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या सर्व महामानवांच्या विचारांना वंदन करून रोटरी क्लब ऑफ डायनामिक भोसरीचे संचालक म्हणजे डॉक्टर योगेश गाडेकर, स्त्रीरोग तज्ञ, शिवनेरी हॉस्पिटल भोसरी आणि तसेच आज आपण जे काही स्तनपान सप्ताहासाठी जो कार्यक्रम आज अरेंज केला आहे रोटरी क्लब ऑफ डायनामिक भोसरी आणि न्यू भोसरी हॉस्पिटल पिंपरी चिंचवड महानगरपालिका. की अरे बाबा त्या बाळाला छातीला लावा आईच्या, त्या गोष्टी आपल्याला सांगायला लागतात बऱ्याच वेळेला. तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आईचं दूध हे बाळाचं पहिलं लसीकरण आहे. आईचं दूध हे अमृत आहे, त्यामुळे ते लसीकरण करणं पहिलं महत्त्वाचं आहे. कारण का त्याच्यामध्ये सगळ्या अँटीबॉडीज असतात, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे कर्बोदके, प्रथिने, मिनरल्स म्हणजे जीवनसत्व, हे सगळंच त्याच्यामध्ये असतं. त्यामुळं पहिले सहा महिने स्तनपान करणं हे बाळाला गरजेचं आहे. त्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आज हा आपण हा भोसरी रुग्णालयात कार्यक्रम अरेंज केलेला आहे. तर दरवर्षी डब्ल्यू एच ओ ही थीम करतं आणि या थीमचा आपल्याला सगळीकडे प्रसार करायचा आहे, म्हणून आज आपण इथे जमलेलो आहोत. मागच्या वर्षी पण आपण असाच कार्यक्रम लायन्स क्लबतर्फे ठेवला होता. तर आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व जे मान्यवर आहेत, त्यामध्ये भोसरी रुग्णालयाच्या in charge doctor Rutuja Lokhande madam, किंवा आम्ही आताच ढगे सरांना फोन केले, ते बिझी होते, त्यामुळे डॉक्टर शिवाजी ढगे, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी भोसरी रुग्णालय, आमचे रोटरी क्लब ऑफ डायनामिक.
त्यांचं कुपोषण होते, बरोबर की नाही? भरपूर आजार निर्माण होत आहेत त्यांना. कारण तुम्ही काय करता, बाटल्याने दूध देता किंवा पावडरचे डबे. पावडरच्या डब्यामध्ये काय आहे, काय पावडरच्या डब्यामध्ये माहिती आहे का तुम्हाला? डाळ तांदळाची पेस्ट बारीक कुटून केलेली असते असं तुम्ही म्हणता. त्याच्यापेक्षा स्वतः डाळ तांदूळ द्या ना घरचे तुम्ही.